प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. क्युरेटिव्ह पिटीशन म्हणजे काय आहे ≥ आपल्या संविधानातील अनुच्छेद बत्तीस हे भारतीय संविधानाकडून नागरिकांना प्राप्त झालेल्या मूलभूत अधिकारांची अंमलबजावणी योग्य प्रकारे क व्हावी आणि त्यामध्ये कोणत्याही स्वरूपाचे अडथळे येऊ नयेत आणि जर अडथळे आले तर मूलभूत अधिकारांपासून नागरिक वंचित राहू नये याची काळजी घेण्याचे काम करते. आपल्या देशाच्या सन्माननीय सर्वोच्च न्यायालयाकडे नागरिकांच्या मूलभूत अधिकारांच्या संरक्षणकर्त्याचे काम सोपवण्यात आलेले आहे. आता क्युरेटिव्ह पिटीशन काम कसे करते ≥ कनिष्ठ न्यायालय अथवा ज्यांना न्याय देण्याचे अधिकार दिले आहेत अशा निमसरकारी संस्थांकडे असलेल्या प्रकरणांच्या बाबतीत वरिष्ठ न्यायालयाने निर्णय देणे योग्य आहे असे वरिष्ठ न्यायालयाचे मत असेल तर अशा संबंधित संस्थांकडून त्या त्या प्रकरणाची कागदपत्रे, पुरावे वरिष्ठ न्यायालय स्वतःकडे मागवून घेऊ शकते आणि तसा अधिकार या अभिलेखामुळे वरिष्ठ न्यायालयास प्राप्त होतो. आता माझे वैयक्तिक अनुभव आणि त्यावरती माझे मत. जर का रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये म्हणजेच तहसील कार्यालयामध्ये तुमचा एखादा अर्ज निकाली होण्यास अडकला असेल आणि त्याला चार पाच वर्ष झाले असेल असे तुमचे म्हणणे असेल तर आपण आर टी आय अंतर्गत अर्ज देऊन त्याची चौकशी करू शकता. आती आता आर टी आय खाली कसा अर्ज द्यायचा ह्याबाबत मी व्हिडिओ केला आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही नक्की पाहून घ्या. तसेच तुम्हाला जर का असे वाटत असेल की विरोधी पक्ष तुमच्या विरोधात कुठलीही दावा करू शकतो आणि ताकीद घेऊ शकतो तर त्याआधी तुम्ही कॅवेट दाखल करू शकता. कॅवेट म्हणजे सावधानपत्र. ते दाखल केल्याने तुम्हाला पहिल्यांदा नोटीस काढल्याशिवाय तुमच्या विरुद्ध ताकीद घेता येणार नाही विरोधी पक्षाला. तसेच तिसरा प्रश्न होता की आपल्याला पुस्तकं कुठे मिळतील, तर आपण मी तालुक्याच्या ठिकाणी प्रॅक्टिस करते, तालुक्याच्या ठिकाणी आणि जिल्ह्याच्या ठिकाणी प्रॅक्टिस करण्याचा माझा योग येतो. शक्यतो जिल्ह्याच्या ठिकाणी अशी पुस्तकं भरपूर भेटतात जिथे कुठेतरी कॉर्नरमध्ये एक पुस्तक विक्रेता बसलेला असतो जिल्ह्याच्या ठिकाणी, तिथे हमखास तुम्हाला पुस्तके मिळून जातील. परंतु कायद्याच्या दृष्टीने आवश्यक असलेली जेव्हा मराठी पुस्तकं तुम्ही वाचता त्याच्यावरची ती भाषा असते ती तुम्हाला जितकी समजत नाही तितकी सरळ सोधी साधी सोपी भाषा तुम्हाला इंग्रजीमधून समजते.
आणि जेव्हा तुम्ही ते पुस्तक वाचत असता, जर का तुम्ही कायद्याचा अभ्यास करत असाल आणि ते मराठी पुस्तक रेफर्स करत असाल तर प्रत्यक्ष जेव्हा तुम्ही कोर्टरूममध्ये असता तिथला अनुभव, कोर्ट कामकाजाचा अनुभव आणि सोबत पुस्तकांची जोड ह्यातून तुम्हाला लेखक काय म्हणतात आणि प्रत्यक्षात जेव्हा तुम्ही कोर्ट कामकाज अनुभवता तेव्हा त्याचा अनुभव काय याच्या दोघांची मिळून सांगड घालूनच तुम्हाला तुमचे स्वतःचे मत असे तयार करता येण्यास मदत होते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.